महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण Daund या ठिकाणी आहोत. आपण Daund या ठिकाणी आहोत. राज्य राखीव पोलीस बल गट, संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे जे राज्य राखीव पोलीस बल आहे त्याची 6 मार्च रोजी 1948ला त्याची निर्मिती झाली आणि त्याचा हा वर्धापन दिनानिमित्त आज या ठिकाणी परेड Daundमध्ये घेतलं गेलं. तर आपण आता संवाद साधूया जे ऑफिसर होते. सर, आपलं नाव काय?
मी पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत सदाशिव कोळेकर.
पुढे या.
पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत सदाशिव कोळेकर, राज्य राखीव पोलीस दल प्रशिक्षण केंद्र नांदेड. राज्य राखीव पोलीस बल ची स्थापना 6 मार्च 1948 रोजी झाली. त्यानिमित्ताने 6 मार्च हा वर्धापन दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. 77वा वर्धापन दिनानिमित्त आपले राज्य राखीव पोलीस दलाचे माननीय अपर पोलीस महासंचालक तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याकडून सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तसेच राज्य राखीव पोलीस दल प्रशिक्षण केंद्र नांदेड आणि प्राचार्य रामचंद्र केंद्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज Daund शहरामध्ये जनजागृती रॅली म्हणून किंवा जनतेशी, जनता आणि पोलीस यामध्ये संवाद साधण्यासाठी आणि जनजागृतीसाठी रॅली काढली जाते.
धन्यवाद सर. बघा सर, आपण आता बघतो, आपण जनसामान्य जीवन जगताना सर्व लोक संध्याकाळी काम करून घरी जातात, पण पोलीस हा एकमेव असा घटक आहे ज्याला ऑन ड्युटी 24 तास म्हटलं जातं. कारण लोकांच्या म्हणजे साधं साधं घरात भांडण झालं किंवा रस्त्यावरती भांडण झालं, गाय चोरीला गेली किंवा काही झालं तर पोलिसांशिवाय पर्याय नाही. म्हणजे ऑन ड्युटी 24 तास असणारा हा घटक आणि या घटकाचा जो राज्य राखीव पोलीस जे आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचं ते जवळजवळ किती हजार आपले सैनिक?
19 गट आहेत.
19 सर्व महाराष्ट्र राज्याचे सर्व मिळून 19 बटालियन आहेत. संपूर्ण जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी याची छावण्या आहेत, याचे ट्रेनिंग सेंटर आहेत. आणि Daund या ठिकाणी 5 आणि 7 नंबरचे 2 गट आहेत आणि ट्रेनिंग सेंटर नानवीज येत आहे. तर सर्वांना Ajinkya Maharashtra News तर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि तुम्हाला मानाचा मुजरा. जय हिंद.